बेंबळी येथे आरोग्याची सुवर्णसंधी. तेरणा हॉस्पिटलतर्फे शनिवार 12 जुलै रोजी मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर. धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 5 या वेळेत मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन तेरणा public charitable trust, Terna speciality hospital आणि रिसर्च सेंटर, नेरूळ, नवी मुंबई यांच्या वतीने करण्यात आले आहे. हा उपक्रम ग्रामीण जनतेसाठी एक प्रकारची जीवनदायी संधी ठरणार असून हृदयरोग, कॅन्सर, बालरोग, स्त्रीरोग, त्वचारोग, कान नाक घसाविकार, अस्थिर रोग, पोटाचे विकार आदी आजारांवर मुंबईहून आलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व औषधोपचार केले जाणार आहेत. ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया अथवा पुढील उपचारांची गरज भासेल, त्यांच्यावर तेरणा हॉस्पिटल, नवी मुंबई येथे मोफत किंवा अत्यल्प दरात उपचार केले जाणार आहेत. ही सेवा म्हणजे केवळ एक शिबिर नव्हे, तर ग्रामीण भागात आरोग्य क्रांतीची सुरुवात आहे. ठिकाण: ग्रामीण रुग्णालय, बेंबळी. तारीख: शनिवार 12 जुलै 2025. वेळ: सकाळी 9 ते दुपारी 5. बेंबळी आणि परिसरातील सर्व नागरिकांनी या मोफत आणि अत्यंत महत्त्वाच्या आरोग्य शिबिराचा लाभ आवर्जून घ्यावा, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात येत आहे.